नमस्कार. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. आपण अनेकदा ऐकतो की त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार असं म्हटलं जातं. पण या उपाधीमागे नेमकं काय दडलंय, म्हणजे त्यांच्या अशा कोणत्या धोरणांनी भारताचा पाया रचला गेला? चला, आज आपण हेच जरा सविस्तरपणे समजून घेऊया. बघा, स्रोतांनुसार पंडित नेहरूंना आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणून ओळखलं जातं आणि ही काही केवळ एक पदवी नाहीये, तर त्यांच्या कामाचं ते एक प्रतिबिंब आहे. तर याच दृष्टिकोनातून आपण त्यांच्या योगदानाचा आढावा घेऊया. तर मग जवाहरलाल नेहरू नक्की कोण होते? ते फक्त भारताचे पहिले पंतप्रधान नव्हते, तर भारताचं परराष्ट्र धोरण कसं असेल याचे ते प्रमुख शिल्पकार होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतंत्र भारताच्या औद्योगिक आणि आर्थिक भविष्याची दिशा ठरवण्यात त्यांची भूमिका खूप मोठी होती. आता त्यांच्या योगदानाचा विचार करताना सुरुवात करूया त्यांच्यासमोरच्या सगळ्यात मोठ्या आव्हानापासून. ते म्हणजे एका नुकत्याच स्वतंत्र झालेल्या राष्ट्रासाठी आर्थिक विकासाचा पाया घालणं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतासमोर एक खूप मोठा आणि मूलभूत प्रश्न होता. देशाच्या विकासासाठी नेमका कोणता मार्ग निवडायचा? पाश्चात्य देशांसारखा भांडवलशाहीचा की सोव्हिएट युनियनसारखा समाजवादाचा? हा निर्णय भारताचं भविष्य ठरवणार होता, त्यामुळे तो खूप महत्त्वाचा होता. आता बघा, एका बाजूला होती भांडवलशाही, जी पूर्णपणे खाजगी मालकी आणि नफ्याच्या तत्वावर चालते, तर दुसऱ्या बाजूला होता समाजवाद, जिथे उत्पादन आणि वितरणावर सरकारचं नियंत्रण असतं आणि सामाजिक कल्याण हे मुख्य ध्येय मानलं जातं. भारताला या दोन टोकांच्या विचारसरणींमधून एक मार्ग निवडायचा होता. इथेच नेहरूंनी एक वेगळा विचार केला. त्यांनी या दोन्ही टोकांच्या विचारसरणीला बाजूला सारून भारतासाठी एक नवा मधला मार्ग निवडला आणि तो मार्ग होता मिश्र अर्थव्यवस्थेचा. म्हणजे काय, तर यात खाजगी उद्योगांनाही संधी होती आणि त्याचबरोबर देशाच्या विकासात सरकारी म्हणजे सार्वजनिक क्षेत्राची भूमिकाही तितकीच महत्त्वाची होती, जेणेकरून विकास हा काही मोजक्या लोकांपुरता मर्यादित न राहता तो सर्वांपर्यंत पोचेल. आणि खरं तर हाच निर्णय आधुनिक भारताच्या आर्थिक धोरणाचा पाया ठरला. नेहरूंचा एक ठाम विश्वास होता की जर भारताला गरिबी आणि मागासलेपणातून बाहेर काढायचं असेल तर जलद औद्योगिकीकरणाला दुसरा कोणताही पर्याय नाही. त्यांच्या मते कारखान्यांची धुराडी हीच देशाच्या प्रगतीची खरी निशाणी होती. आणि ही औद्योगिक क्रांती प्रत्यक्षात आणण्यासाठी त्यांनी पंचवार्षिक योजना हे एक जबरदस्त साधन वापरलं. या योजना म्हणजे काही फक्त कागदी घोडे नव्हते, तर देशाची साधन संपत्ती कुठे आणि कशी वापरायची याचा तो एक सुनियोजित आराखडा होता, ज्यामुळे औद्योगिक विकासाला एक निश्चित दिशा मिळाली.
आर्थिक पाया मजबूत करण्यासोबतच नेहरूंना एका नव्या स्वतंत्र भारताची ओळख जगासमोर ठेवायची होती. चला तर मग पाहूया ही ओळख देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर कशी घडवली गेली. विचार करा, एका खंडप्राय देशाला एकसंध राष्ट्र म्हणून उभं करणं हे स्वातंत्र्यानंतरचं सगळ्यात मोठं आव्हान होतं. यासाठी दोन खूप धाडसी पावलं उचलली गेली. पहिलं म्हणजे शेकडो संस्थानांना भारतात विलीन करून एकसंध राजकीय नकाशा तयार करणं आणि दुसरं, भाषेच्या आधारावर राज्यांची पुनर्रचना करून लोकशाही अगदी तळागाळापर्यंत पोहोचवणं. पण इथे एक गोष्ट आवर्जून सांगितली पाहिजे की संस्थानांच्या विलिनीकरणाचं हे जे प्रचंड मोठं काम होतं, ते भारताचे पोलादी पुरुष आणि तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या खंबीर नेतृत्वाशिवाय शक्यच झालं नसतं. आता जरा त्यावेळच्या जागतिक परिस्थितीकडे नजर टाकूया. त्यावेळी संपूर्ण जग दोन गटांमध्ये विभागलं गेलं होतं. एकीकडे होतं अमेरिकेच्या नेतृत्वाखालचं पाश्चात्य गट, तर दुसरीकडे सोव्हिएत युनियनच्या नेतृत्वाखालचं पूर्वीचं गट. शीतयुद्धाचा तो काळ होता आणि जगात खूप तणाव होता. अशा ध्रुवीकरण झालेल्या जगात भारताने कोणाची तरी बाजू घेण्याऐवजी स्वतःचा स्वतंत्र मार्ग निवडला. तो मार्ग होता अलिप्ततेच्या धोरणाचा. याचा सरळ अर्थ होता की कोणत्याही लष्करी गटात सामील व्हायचं नाही, सत्तेच्या राजकारणापासून दूर राहायचं आणि भारताच्या हिताचे निर्णय स्वतंत्रपणे घ्यायचे. ही खरंच एक धाडसी भूमिका होती. या धोरणामागे एक अगदी स्पष्ट विचार होता. तो म्हणजे एका नव्याने स्वतंत्र झालेल्या देशाला विकासासाठी शांततेची गरज असते, संघर्षाची नाही. आणि म्हणूनच भारताने जागतिक शांतता आणि सुसंवादाचा नेहमीच पुरस्कार केला. तर मग या सगळ्या धोरणांचा परिणाम काय झाला? पंडित नेहरूंचा वारसा नक्की आहे तरी काय आणि त्याचा आजच्या भारतावर काय प्रभाव पडलाय? चला, याचा एक आढावा घेऊया. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताचे पहिले पंतप्रधान झाल्यापासून ते एकोणीसशे चौसष्टमध्ये त्यांच्या निधनापर्यंत, म्हणजे जवळजवळ सतरा वर्षे नेहरू भारताच्या नवनिर्माणाचे सारथी होते. हा काळ नेहरू पर्व म्हणून ओळखला जातो, ज्या काळात त्यांनी भारताच्या भविष्याची दिशा ठरवली. थोडक्यात सांगायचं झालं तर नेहरूंनी आधुनिक भारतासाठी एक स्पष्ट ब्लूप्रिंट तयार केली होती. अर्थव्यवस्थेसाठी मिश्र अर्थव्यवस्थेचा मार्ग, विकासासाठी पंचवार्षिक योजनांचं नियोजन आणि जागतिक राजकारणात भारताचं स्वतंत्र स्थान जपण्यासाठी अलिप्ततेचं धोरण. हे तीन स्तंभ आजही त्यांच्या दूरदृष्टीची साक्ष देतात. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. नेहरूंनी त्या काळी आखलेल्या योजना आणि त्यांनी घातलेला पाया आजच्या काळातही तितकाच समर्पक आहे का, यावर नक्की विचार करायला हवा.